यानंतरची बातमी बीडमधून. बीडच्या निपाणी टाकळीच्या उपसरपंचाला आता बेदम मारहाण करण्यात आली आहे. लक्ष्मण चव्हाणांना मारहाण करतानाचा video सध्या सोशल मीडियावरती viral होतोय. बोगस कामांची बिलं उचलण्यास मनाई केल्यानं हा वाद झाला. बीडच्या निपाणी टाकळी येथील काल ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेदरम्यान उपसरपंच लक्ष्मण चव्हाण यांनी गावामध्ये बोगस कामं करून बिलं उचलू नका आणि जो सरपंच आहे तोच ग्रामसभेला बोलवा असं ते म्हणाले. यानंतर तू ग्रामसभेत बोगस कामासंदर्भात कसं काय बोलला असा जाब विचारत मारहाण झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन सध्या आपल्यासोबत आहे. आमिर, नेमका हा वाद कशामुळे झाला आणि आता या प्रकरणी आता पोलीस कारवाई करणार आहेत की पोलिसांचं पुढचं पाऊल कसं असणार आहे?
नक्कीच जर आपण बघितलं तर या व्हिडिओमध्ये जे मारहाण झालेली आहे, बोगस बिलच्या कारण गावाच्या कामातून बोगस बिल उचलू नको म्हणून असं म्हणत ते मारहाण करण्यात आलेली आहे. पण आपण जर video जर बघितलं तर त्या व्हिडिओमध्ये अजून एक ते मारणारा शब्द म्हणतोय की काल यांनी मला मारला होता आणि video सुद्धा काढला होता म्हणून ह्याला जोरात मारा, असं ह्या video ते मारणारा व्यक्ती मार खाण्याला म्हणतोय की तू आम्हाला काल मारला होता आणि तू सुद्धा आमचा video काढला होता. नेमकं बीडमध्ये एक पॅटर्न तयार झालेला आहे, मारहाण करायचं आणि त्याचा video तयार करायचं आणि सोशल मीडियावर viral करायचं. आपण बघितलं याच्या आधी सुद्धा आपल्याकडे लई video हातात आलेले आहेत की लोक मारहाण करतात, गँगवॉर सारखं वार करतात, हातात काठ्या, बॅट, रॉडनी एक एक जणाला 8 ते 10 जण घेरा घालून मारायचा प्रयत्न करतात. हे तर आपण जर बघितलं हे चक्कर राष्ट्रीय मार्गावर मारहाण केलेली आहे, रस्त्यावर मारहाण केलेली आहे. अनेक लोकांनी त्यांना थांबवायचा प्रयत्न केला पण हे काय थांबत नव्हते.
पण आमिर, जर आपण बघितलं एकीकडे बीडमध्ये यासारख्या घटना वारंवार घडतायत, सरपंच संतोष देशमुखांचं प्रकरण सुद्धा ताजं असताना ग्रामीण लेवलला सुद्धा आता या सगळ्या घटना घडतायत, याच्यावरती कुठेतरी कायदा अंकुश ठेवत नाहीये का या सगळ्या गोष्टींवरती?
नक्की जर आपण बघितलं तर बीडचे जे SP आहेत त्यांनी तर आदेश सुद्धा काढला होता का जे कोणी तर मारहाणीचे video काढल आणि ते viral करल त्याच्यावर मी गुन्हा दाखल करणार आहे. विशेष म्हणजे SP Kamat यांनी हे सुद्धा सांगितलं होतं की शेताचा वाद असेल किंवा जमिनीचा काय वाद असेल ते काय काय अडचण आली असेल तर तुम्ही डायरेक्ट बीडचे SP ऑफिसला या, तुम्हाला तिकडे समज काढून देता येईल, तुम्ही तिकडे भांडणं करू नका, असं सुद्धा हे करण्यात आला होता. पण आपण जर बघितलं तर हे थांबायचं नाव घेईना. नेमकं आपण बघितलं तर परवा दिवशी सुद्धा तर भांडणं झाले होते बीड तालुक्यातील, त्या ठिकाणी सुद्धा एक माजी सरपंच पोराला मारण्यात आलेला आहे.
खरंय. हो हो नक्कीच. त्यामुळे आता या संदर्भामध्ये आता पोलीस कशा पद्धतीची पावलं उचलतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद आमिर, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.